काय करावं त्या सुनाला बाबा हं? दोन काड्या दिल्यात, इजलेलं पेटलं. आता तिला मग परत काडी मागावा, काडी तर नाही द्यायची पण मरणाचं तडा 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 बोलत. आता कच्चं तांदूळ खाल्लं तर पोट बिघड. काय करत बघू, तो मागून दिलं तर आहे, नाही तर मग काय आता पर्याय नाही, कच्चच खावं लागेल. अगं सुनबाई, ए पुरी सुनबाई,
काय झालं घसात आणायला?
अगं दोन काड्या दिल्या ते नाही पेटलं तो ना धुपत ना.
कुठं दोन गाड्या दिल्या? आता काय भरलेला बॉक्स देऊ का अख्खा?
मग अजून
पूर्ण बॉक्स देऊ का तो?
अरे अजून दोन तीन काड्या दिल्या ते बरोबर होईल मग ते निदान.
अहो मी माझ्या हाताने भरून दिल्या ना अख्ख्या काड्या.
अगं बघ ना, अजून नाही शिजलं, कच्चच तांदूळ आहे, पोट बिघडेल माझं. दोन काड्या दे मग आपलं अं, ते शिजलं की खातो.
अहो काय एवढा बॉक्स देऊ का? आता दिला होता एक अख्ख, पार अख्ख अं, पेटवता येत नाही चूल का तुम्हाला? हा
अरे मग आता जर
सगळ्या काड्या ओढू ओढू पाडलं ते बाई. काय बाई करावं या माणसाला.
काय करू अरे आता ही म्हातारपण लय वाईट आहे.
फार मला आहे ना वैताग आलाय बाई यांचं करून करून करूनच. आणि ते गाडलंय कुठं काय माहिती जाऊन.
अरे मग अरे मग तुम्हाला दोन भाकरी करत त्याच्यात तीन भाकरी केल्या तर कशाला मला हे करावं लागेल रोज उठून?
हा तेच करते मी आता. मग ती मरतच राहते घरात नुसती, तेच म्हणते मी.
काय रे लाका तुम्ही काय रे बाबा, एक माणूस तुम्ही कुत्र्याला लाका बिस्किट आणून टाकता आणि मला भाकर द्यायना.
अहो दिले ना तांदूळ एवढे, ते तुम्हाला शिजून खाता येईना, काय करू मी?
आता तांदूळ दिलं कच्च खाल्लं तर पोट बिघडेल बाई. अजून दोन काड्या दिल्या मला नको नाही करू.
अहो कच्च मग आता तुम्हाला ते शिजवता पण येत नाही का?
आता कशाने शिजू जर याला पेटवायला जर आता जर काडीच नाही म्हणलं.
अहो पेटवायला अख्खी काडी पेटी दिली मी तुम्हाला, तुम्हाला तेवढं सुद्धा पेटवता येईना.
अगं नाही ग.
हे माणूस पण आहे ना बाबा. आले का आले या.
अरे काय कालवा लावला इथं तुम्ही?
अरे काय कालवा लावलं म्हणजे? अख्खी माचीसची पेटी दिली तरी म्हणतायत का पार अं, दिलीच नाही, दोनच काड्या दिल्या, एवढं माझ्यावर पार आरोप करताय.
अरे मी कशाला रे खोटं बोलू नको, हे दोनच काड्या होत्या.
अरे त्याच्यात काड्या तरी दिसतात का तुला?
ऐक ना काय.
अहो दिल्या त्यांनी सगळ्या, त्या पेटून त्यांना पेटवता आलं नाही, सगळ्या अं, संपवल्या.
पण बाबा काय गरज पडली तुम्हाला तरी ह्या उद्या वाचून?
अरे मग आता तुम्ही जर मला भाकरच नाही देत तर मग उपाशी मरू का भीक मागू का लोक पुढे जाऊन?
तो का नाही भाकर दिली?
अहो दिले ना ते तांदूळ आता शिजवायला.
अरे तांदूळ पण तू आज भाकरी बिकरी केल्यात का नाही घरात?
मी आज नाही काही केलं,
मग शिळ्या पाक्या नव्हत्या का?
अरे शिळ नाही चावत
काहीच नव्हतं.
अहो थोडं बाबा पाण्यात भिजून खायची.
अरे काय लाका शिळ काय लाका रे माझ्या पोटी नशीब माझं चांगलं बघ असलं बरं.
मला आहे ना खरंच वैताग आलाय बाबा तुमचं करून करून करून, खरंच वैताग आलाय.
आता काय बाबा तू तरी काय कमी करते काय?
अरे तुझ्या तुझ्या भावानं तुझ्या बापाला जर असं मडक्यात जर शिजवून खायला लावलं तू बाबा खाईन का?
काय कमी करते मी? माझा भाऊही तसा नाही यांच्यासारखा, आणि माझा बापही तुमच्यासारखा नाही.
अरे जीवावरून जीव जाणार का नका हाल करू.
अरे ही पद्धत काय करायची गरज आहे?
राहिले किती दिवस माझे
तिथंच म्हाताऱ्याला जीव घालायचं, तिथं काड्या देत बसली, तांदूळ देईन, गाडगं देईन.
किती लागतं रे मला?
माझ्याच्यानी नाही होणार बाबा.
लई एक द्यायची तर अर्धी द्या ना, पण ती नीट नाटकी द्या ना, चावली पाहिजे.
नाही नाही चुक्या तुमच्या आहेत. मी म्हणत होतो म- म- मला ही ही बायको नको म्हणून.
हा मग आता कोण आणता का करून?
नाही नाही म्हणले सिटी सिटीतली चांगली न ग- काय होतंय त्याला, आता बसले बोगीत.
मला माहिती का?
यांच्यासाठी करा आणि वर यांचं हे ऐका.
अरे पण दोन भाकरी जास्त टाकी जायचे संध्याकाळच्या.
अहो तुम्हाला गाववालीच करायची होती तर पहिलीच बघायची ना.
तिथं काशी केली ना आम्ही.
मग एक काम करा ना, बघा ना आता पण गावात करा
दे ना मला जाऊ. ए नका.
ए
मला मोकळं.
अरे
बाबा उद्यापासून एक काम कर, दोन भाकरी जास्त टाकी जा आणि तुम्ही ना त्या भाकरी का सकाळच्या आहे ना, नाही जमलं ना तुम्हाला लई कडाक जर असल्या ना त्या पाण्या बिण्यात भिजून खात जा.
हम्म. करेल बघू मग आता काय करू आता.
करेल म्हणजे करावंच लागणार आहे, मी नाही एवढं तुमच्यासाठी करणार.
आता आता पुरत्या दोन तीन काड्या दिल का माझ्या उपकार कर.
बघा जमत असलं तर बघा, नाही तर ते राहू दे त्या काड्यान बेड्या तसंच.
अरे कच्च आहे रे, पोट बिघडन माझं, कसं खाऊ सांगू?
ही ही एक पटन तुम्ही दुप्पट, याच्यात माया कचरा
बघा ख तांदूळ कच्च आहे ते.
कच्च म्हणजे तुम्हाला शिजवताच आलं नाही ते.
चालवलाय दोघांनी.
आता माचीसच
एवढ्या अख्ख्या काड्या कशा संपवल्या बरं तुम्ही, मलाच काही कळत नाही.
अरे आता संपले माझ्याकडून होत्या दोनच साड्या काय का रे
कशा संपल्या?
अरे बापू काय चालला चाललाय?
काही. आता हो ना पोटाला लागत आहे, शिजवतोय खातोय, तर मला काड्या द्यायना. दोन काड्या दिल त्या ते इजले ना हो तात्या.
अरे तुझ्या सारखा जमान्यात बावळट माणूस नसन तुझ्या पदरी हिरा चालला घेऊ.
अहो काय दोन काड्या?
अरे काय ऐकतोय मी खाली मळ्यात आणि काय काढला चाललाय दोन काड्यावरून?
काय करता
हा
तात्या, नवस केला हो, लेकरू आहे ना म्हणून देवा देवाला नवस करून हे कर.
नवस केला कापलं ते नाव सपुड त्याला. आणि कशा ठेवतोय घरात बियात
लग्न झालं पाच वर्षाने झालं, पाच वर्षाने लग्न.
ओ तुम्ही आले का इथं चुगल्या लावायला?
आले का म्हणजे? अरे काय हाल लावले म्हातारे, तुला शोभायला पाहिजे टोन घ्या.
तात्या विषय असं झाला, मी बाबाला काय म्हणत होतो, मला सिटीतली बायको नको. नाही नाही म्हणले ती तीच बोर करायची, मग घेते जिरून. अहो या दोघांनी माय फार कचरा कोंडी करून टाकली.
कचरा कुंडी झाली तुझी भेताडावानी पोचला, तुला लाज वाटायला पाहिजे. बाप येळे आणि वाकून जातोय, कष्ट करतोय, त्याला री नीट खायला द्यायला तू. अरे काय लायकी तुझी खा?
आता काय
तात्या एखादं ओळखीचं कुठं वृद्धाश्रम असलं तर मला तिथे नेऊन घाला.
हा ते कुठे घालायला ठरी तुम्ही, याला जरा झापून दे.
लोकांना कच्च मच्च खातोय शिजून जाऊन.
हा अरे मला पण एकच आहे आणि एकच सुने. गाडीचं हरण वाजलं ना लगेच पाण्याचा गाला.
जवळ घ्या त्याला, जरा जवळ घ्या, सांग समजून सांगा
हा
अहो तात्या आता काय म्हणावं तुम्हाला, या बाय बायको पुढं काय करणार हो, कवर
लग्न अरे लोकाला बायक
काय करणार आहे तू?
सांगायचं
लोकाला बायकाच नाही, याला जुन्याच्या आखरीत बायको अप्सरा भेटली. हा?
आणि काय बाई बाज बाज बोलत येड्या तुझी बायको. मी खाल्ल्या मळ्यात होतो, इथून आलोय ऐकायला.
तुम्ही कशाला घर फोडायला आले? मी म्हणते
घर फोडीत नाही आम्ही, घर जोडायला आलो, घर नाही फोडणार.
काही नाही बाई, जा
तात्या.
काय बोलायचंय आता, तुम्ही काय बोलूच
मी जातो.
काय बोलायला जागाच नाही ते काय बोलता तुम्ही?
नका.
अरे एक बाप सांभाळू शकत नाही तुम्ही, लायकी का तोंड घ्या.
मला म्हणतो शिळ्या भाकरी भिजवायला टाकायच्या रातच्या, मग सकाळ खायच्या म्हणतो.
अहो
ते ऐकले मी म्हणूनच तळतळी गेलोय.
बघा ना. हम्म.
घे असे बोलणे बसत जायचे.
लाज वाटते मला, मला लाज वाटते सांगायला, मला सून आहे
दोन जास्त केल्याने काय फरक पडत होता का?
अरे तुझ्या दारात कुत्र सुद्धा भाकर नाही खायचं.
पोरगी.
एक भाकर फेकली कुत्र्याला ती सुद्धा खायचं नाही, त्याच सुद्धा रातभर पोट दुखन. अशी तुझी बायको कर कसं आहे?
अरे काय आरडत होती? वय मर्यादा ठेवा, बापाची इज्जत ठेवा. एवढी मोठी बिल्डिंग दिली तुला, ही बिल्डिंगच ही अख्खी.
नाही, ही बिल्डिंगच आहे मस्त, पण आता या बिल्डिंगला काय करता, यांच्या मान्याने करीत बसलो नाही सगळं मी.
मग मान्य नाही काय काय वाटलं केलं का तिने? हा,
आणि मग चा- चांगलं केलं, पण ही बोगायची पाळी आली ना.
भोगाची काय तुला काय दाबत नाहीत का मग?
आता मस्त दापितोय तिला.
एक काम एक काम कर, मला थोडस औषधाची बाटली आणून दे, म्हणजे ना तुमच्या मका
अरे कशाला औषध घेतो? मी सांभाळतो पठ्ठ्या, मी आहे. तिची दानत नाही बापाला सांभाळायची, मी सांभाळतो.
बरं मला एक सांगा तात्या, ह्या वयात जर समजा आता हिला जर सोडून द्यावा तर असा सांड सांड्या हिंडावा लागेल मला.
हा, अरे सोडून कशाला देतो? सोडून कशाला देतो? पहिल्यापासून बापात ठेवायची तुला. तुला दिसत नाही का येतो आता बापाला एवढी धा- धामधूम करती?
अहो मी आजच पाहिले तात्या ही पद्धत.
काय पाहिजे
एवढा बारा लाख होंडा दिला का तिच्या बापानी तुला?
कशाच काय घेतलंय, पदर करून घेतलंय मग.
पदर करून घेतलं नाही, तिचे प्रायचित्त आहे ती. पदर सांगतो आणि काय सांगतो तुझी तुला बोलता येतं का?
बरं आता का बायको भेटन का मला प- पुन्हा गाई गाई जर काय उद्योग करू तर?
तुला म्हणलं का मी बायको सोपू?
हा,
मी आहे ना, मी पकडे सांभाळतो, पण याला बी अशी दवाई देतो ना मी का याला जर गुंटा ठेवला तर माझी आवलत नको ठेवू. हा काय तुझ्या जर नाही सकाळ सकाळी मंदिर सोडून पाया पडले ना तर मला विचारू नको तू, माई गाठ घेऊ नको.
तिथं कामधंदा करून टाकायची. आणि काय आहे, तरी कुत्र्यासारखं जगतोय मी.
हा नाही नाही, अरे तू आहे ना रोज तुझ्या अंगावर इस्त्री कपडे राहणार आणि हे पहिले दर्शन घेणार आणि म्हणणार बापू आज हे करू का?
नाही
नाही करायला लावलं आठ दिवसात तर आपली बी आवलाद नाही. तू चुकलाय म्हणून तू ही बा- वेळ घेतोय.
चला आता एक काय आता माझ माझ
मित्र आहे ना ते तुला आहे ना बायको आज नाही उद्या आणशील तू. तू जवानी पण बाप भेटेन का तुला आयुष्यात? भेटेन का? हा
तात्या तुमचं म्हणणं बी मला पटत आहे.
हा
तुम्हाला मी एक सांगू का? आता तुम्ही काय म्हणले, आज ना उद्या बायको आणशीन तू, बरोबर आहे का?
मग
अहो बाप कुणाला बी म्हणता येईन गडीभर, माया बाप बाप कोणाला बी ब- म्हणता येईन.
काय म्हणलास? काय म्हणलास तू?
तुम्ही ऐका, अहो मला
याच्या जिबीला हाड आहे का?
काय सांगायचं
हा?
ऐका राव तात्या, मी काय सांगतो, तुम्ही एक दोन शब्द माझे समजून घ्या. एखाद्याच्या बाईला मी बायको म्हणू शकतो का?
या किती निर्लज्ज आहे बघा.
म्हणीन का? तुम्ही का म्हणता?
नाही नाही, हे ना बर का बापू, हे पूर्ण आरी गेल्या टोनगा आहे तुझा.
हम्म. नाही आता इच्छाच नाही आता करायची.
हा. हा याला आहे ना, याला आज सा सरळ करतो ना परत आपल्याशीच गाठ आहे.
चला.
तू हे बी ध्यानात घे. हा चल
ए, चल बाबा.
चला.
चल मी सांभाळ, चल.